नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? हा वा, अगदी मजेत ना? हा, माहीतच होतं मला तुम्ही मजेत असाल म्हणून. तर यावर्षी आपण इयत्ता पहिलीला आलोत आणि त्या पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमामध्ये एक कविता आहे. कवितेचं नाव आहे झुकझुक झुक. हा, बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही उन्हाळ्यात झुकझुक गाडीने मामाच्या, आत्याच्या, आजीच्या गावाला गेला होतात, त्याच त्याच गाडीचे वर्णन केले आहे कवी V. म. कुलकर्णी यांनी. तर आपण गाऊयात, ऐकूयात आणि गाऊयात झुक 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 झुक. यामध्ये संगीतबद्ध केलेली ही कविता आहे. संगीतकार मास्टर युवराज गोंगले सर आणि संगीत साथ दिलेली आहे master Nandkumar Masram sir, master Purushottam Bagmare sir आणि गायलेला आहे ते संपूर्ण VRC टीमने. तर ऐकूया आणि गाऊया, गाडी आली. गाडी आली, गाडी आली, शिट्टी कशी वाजे बघा, इंजिनाचा धूर निघे, चाके पाहो तपासून ठक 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 ठक, गाडी आली. जायाचे का दूर कोठे, भूर भूर भूर, कोठेही जाणे होते ते दूर दूर दूर, तिकिटाचे पैसे काढा छन छन छन, गाडीची ही घंटा वाजे घन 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 घन, गाडी आली. गाडीमध्ये बसा चला पट पट पट, सामानही ठेवा सारे चट चट चट, नका बघू डोकावून शुक शुक शुक, गाडी आता निघाची झुक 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 झुक, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, शिट्टी कशी वाजे बघा, इंजिनाचा धूर निघे, चाके पाहू तपासून ठक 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 ठक, गाडी आली.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.